कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच राहा, स्वस्त खा, मस्त राहा. श्री स्वामी समर्थ. Recipes with Shital Dongare या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आपल्या चॅनलवर आगरी पद्धतीने मटणाची रेसिपी पाहणार आहोत. बाजारातून कधीही आपण जेव्हा मटण घेतो ना, ते अगदी फ्रेश घ्यायचं. मी येथे 1 किलो मटण घेतलेले आहे. हाडं असं बोनचा मटण घ्यायचं, त्यामुळे काय आहे ना, आपल्या रश्श्याला मस्त चव येते. हाडांचा जो स्टॉक असतो ना, तो रश्श्यामध्ये उतरल्यावर छान चव येते. मी येथे 2 मोठे कांदे घेतलेले आहे. त्याचबरोबर आगरी लाल तिखट 2 स्पून, हळद 1 स्पून, गरम मसाला, चवीनुसार मीठ, खडे मसाले आणि खोबरं, जिरं आणि लसूण याचं वाटण. त्याचबरोबर 1 इंच अद्रक, 20-25 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. कांदा नेहमी बारीक बारीक चिरावा, त्यामुळे काय आहे ना, आपला रस्सा आहे ना तो अगदी जाड तयार होतो. 4 पळी इतका मी तेल टाकलेला आहे आणि त्याच्यावर कांद्यावर थोडा मीठ टाकलेला आहे. त्याच्यामुळे काय आहे ना, आपला कांदा लगेच शिजतो. खडे मसाले लगेच टाकायचे नाही, नाहीतर कधी कधी खडे मसाले हे जळाले जातात. 2 तेजपत्ता, 1 दालचिनी, 2 लवंग, त्याचबरोबर अद्रक लसूण टेचून ना टाकायचा. फ्रेश अद्रक लसूणचाच वापर करायचा, त्यामुळे आपल्या भाजीला छान चव येते. अशा प्रकारे कांदा ना थोडा ब्राऊनच तळून द्यायचा आणि अद्रक लसूण देखील मस्त परतून द्यायचं तेलावर. अर्धा मटण टोपामध्ये टाकून मस्त परतून द्यायचा आणि नंतर दुसरं राहिलेलं आहे ना ते देखील टाकून मस्त परतून द्यायचं मटण. मटणामध्ये नेहमी गरम पाण्याचाच वापर करायचा. जर तुम्ही थंड पाणी टाकला ना तर मटण आकसला जातो आणि मटण लवकर शिजत नाही, त्यामुळे गरम पाणीच टाकायचा, मटण लवकर शिजतो आपला. 20-25 मिनिटांनंतर लगेच आपण त्याच्यामध्ये बटाटे टाकून द्यायचे आणि 10-15 मिनिटं शिजवायचा आणि वाटण देखील लगेच टाकायचा. वाटण अगदी आपण लेट टाकला ना तर कधी कधी काय होतं ना, खोबऱ्याचा जो स्मेल असतो ना तो राहतो, त्यामुळे 15 मिनिटं आधीच आपण जे वाटण टाकणार आहोत ना तो देखील टाकून द्यायचा आणि मस्त शिजवून घ्यायचा. बघा कसा मटण मस्त शिजलेला आहे. तुम्हाला जर कुकरमध्ये जर मटण घालायचं असेल तर देखील घालू शकता, परंतु टोपामध्ये घालण्याची आणि खाण्याची मजाच काही वेगळी नाही का. गरमागरम बाजरीच्या भाकरीबरोबर मटण खाण्याची मजाच काही वेगळी असते. जर का तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हां, आणि कमेंट करायला विसरू नका. तुमचे कमेंट मला नवनवीन व्हिडिओ करण्यासाठी मोटिवेट करतील. बाय.